कुसुम वात्सल्य फाउंडेशननं साजरा केला कुष्ठरोगी बांधवांसोबत होळीचा आनंदोत्सव. होळीच्या निमित्तानं कुष्ठरोग्यांच्या जीवनात भरले आनंदाचे रंग. कुसुम वात्सल्य फाउंडेशन आणि प्रकाशवाट सामाजिक बांधिलकी ट्रस्ट यांच्यातर्फे समाजातील कुष्ठरोगी बांधवांसोबत होळी सण सालाबादप्रमाणे याही वर्षी साजरा केला. फाउंडेशनतर्फे समाजाच्या दुर्बल घटकांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. होळीच्या निमित्तानं कुष्ठरोगी बांधवांना त्यांच्या दैनंदिन जीवनात लागणाऱ्या विविध वस्तूंचं वाटप यावेळी करण्यात आले. यामध्ये चारशे महिलांना साड्या आणि पुरुषांना टॉवेल, कपडे, तेल, साबण तसेच इतर जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आले. नियमित व्यायामासाठी सायकल भेट देण्यात आली. हा कार्यक्रम डॉक्टर बंदोरवाला शासकीय कुष्ठरोग रुग्णालय, कोंढवा, पुणे इथं कुसुम वात्सल्य फाउंडेशन संस्थेच्या अध्यक्षा वैशाली पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शालिनी चोप्रा, प्रीती शिरोडकर, सतीश कालेकर, सुनीता कुलकर्णी, वैशाली जैने, रुचा आर सिद्धा, ममता बोरगावकर, समीर जाधव, अपर्णा काळे, विजया घुले, कुसुम घुवालेवाला तसेच कुसुम वात्सल्य फाउंडेशनकडून भूषण पाटील, धनंजय मोहिते, मनीषा समर्थ, स्वाती हिरवे, रुपाली अभंग, सुविधा नाईक, मिलन पवार, हिमांशू शिंदे, पत्रकार ज्ञानेश्वर जाधव, नम्रता कामत, सुनील बनसोडे, चांदणी तांदळे, विद्या कोतवाल, अर्चना कल्याणी, बालाजी सातपुते, रमाकांत गुंड, प्रकाश दोडमणी, मानसी जाधव उपस्थित होते. तर प्रकाश वाट सामाजिक बांधिलकी ट्रस्टकडून विजय जगदाळे, अनंता दळवी, विलास राठोड, प्रमोद गरुड, इंद्रजीत डोंगरे उपस्थित होते. होलिका दहनानंतर रंगाची उधळण करण्यात आली. कुष्ठरोगी बांधव आणि इतर उपस्थितांनी एकत्र येऊन रंगांची उधळण केली, ज्यामुळे वातावरणात आनंद आणि उत्साह पसरला. यावेळी संगीताच्या कार्यक्रमानं सणाच्या व कुष्ठरोगी बांधवांच्या आनंदात भर घातली. विविध पारंपरिक गाण्यांच्या धुनांवर नृत्य केलं आणि एकात्मतेचा संदेश दिला. यावेळी बोलताना वैशाली पाटील म्हणाल्या की फाउंडेशनचा मुख्य हेतूच हा आहे की कुष्ठरोग आणि त्यामुळे बाधित लोकांबद्दल समाज आणि समुदायांची मानसिकता बदलणं. समाज आणि समुदायांनी कुष्ठरोगांना बाधित लोकांना समानतेनं स्वीकारावं. सदरील कार्यक्रमासाठी रुग्णालयाच्या मेडिकल सुप्रिटेंडंट डॉक्टर सुनीता सोनवणे यांचं विशेष सहकार्य मिळाले. सूत्रसंचालन बाळासाहेब नेहरकर तर आभार भूषण पाटील यांनी मानले.